नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी युवा रेशीम उद्योजक चावण विठ्ठल परत एकदा स्वागत करतो तुमचं आपली शेती रेशीम त्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपल्या रेशीम बॅचचा 9वा दिवस, जवळपास आपले तिसरा मोल्ट पास होऊन आपण आज आपल्या आळीला सहावा पाला हा दिलेला आहे. सातवा पाला असेल आपला. रात्री आपला सावधान आणि सकाळचा हा आपला सातवा पाला हा दिलेला आहे. तिसरा मोल्ट उठून आपल्या आळीचा जो आहे तो आज सातवा पाला आहे आणि याच पाल्यावरती आपल्या आळीचा जो चौथा मोल्ट आहे तो आता बसू लागलेला आहे. तर आज आपण आळीवरती कोणतेही पावडर मारलेले नाही. तर काय मारले नाही आपण गेल्या मोल्ट वेळेस, तिसऱ्या मोल्ट वेळेस सांगितलं होतं की काही आळीचा मोल्ट हा बसलेला आहे आणि काही आळीला आणखीन पाला खायचा आहे, त्यासाठी आपण कोणतेही पावडर मारलेले नाही. तर आता चौथ्या मोल्टची लक्षणे काय आहे, कशी आहे, चौथा मोल्ट कसा बसणार आहे आणि चौथ्या मोल्टमध्ये कशी काळजी घ्यावी लागणार आहे हे संपूर्ण आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला रेशीम शेतीविषयी संपूर्ण आणि सविस्तर माहिती पाहायला मिळेल. बॅचचे डेली रुटीन सुरुवात ते शेवटपर्यंत आपण बॅचचे डेली रुटीन संपूर्ण आपल्या चॅनलवरती टाकणार आहे, ते देखील पाहायला मिळेल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ शेअर देखील करा. तर आता मग जास्त वेळ न घेता लागलीच आजच्या आपल्या व्हिडिओला सुरुवात करतोय. तर व्हिडिओ सर्वांनी शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, लागलीच आजचा आपल्या व्हिडिओ सुरुवात करतोय. तर या ठिकाणी आपण बघू शकता की काय आळी पाला खात आहे आणि काय आळीचा मोल्ट हा बसलेला आहे. तर आता चौथा मोल्टमध्ये आपण बघू शकता आपल्याला स्पष्टपणे दिसत असेल की आळी कशा पद्धतीने मान वर करून ही बसलेली आहे. म्हणजे आता या आळीचा जो चौथा मोल्ट आहे तो आता बसलेला आहे. यासाठी आपण कोणतेही पावडर आज मारलेले नाही आणि ही आळी पाला खात आहे. मग आता बऱ्याच लोकांना प्रश्न पडेल की आळी ही मागंपुढे झाली की काय, पण तसं नाही. कारण आता हा एक ही जी आळी पाला खाते ही एक ते 2 तासामध्ये आपली आळी पूर्णपणे मोल्ट हा बसून जाईल. म्हणजे आपला जो मोल्ट आहे चौथा तो पूर्णपणे 1 ते 2 तासामध्ये पूर्ण मोल्ट हा बसून जाईल. आणि आता ह्या आळीचा मोल्ट बसलेला आहे. तर आपण मोल्ट पास करताना काय करतो की ज्यावेळेस 100% आळ्यांची हालचाल ही सुरू होईल त्याच वेळेस आपण पाला देतो. म्हणजेच 2 तास आपण लेट पाला हा देणार आहोत. म्हणजे तोपर्यंत ह्या पूर्ण आळ्या ह्या एक लेवलने पूर्ण आळ्याचा मोल्ट हा पास होईल. यासाठी आपण मोल्ट पासिंगच्या वेळेस ही काळजी घेणं गरजेचं आहे. त्यामुळे मी अगोदरही सांगत आलेलो आहे की आपला ज्यावेळेस 100% मोल्ट पास होईल त्याच वेळेस आपण पालायचं आहे. कारण आपला मोल्ट हा काही घंट्यांनी किंवा काही तासानंतर मागपुढे हा बसलेला असतो, जो की आता आपला बसत आलेला आहे. काही आळ्यांचा जो पाला आहे तो खाणं आहे चालू आहे, काही आळ्यांचं जे खाणं आहे ते पूर्णपणे बंद झालेलं आहे.
तर आता चौथा मोल्ट आपला फार महत्त्वाचा असणार आहे. हा लास्टचा आपला मोल्ट असणार आहे. म्हणजे या मोल्टमध्ये आपल्याला योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे, कारण कधी कधी काय होतं की चौथ्या मोल्टमध्येच ग्लासरीची बाधाही होत असते. यासाठी आपण यावेळेस चुना हा जास्त मारणार आहोत, म्हणजे भरपूर असा चुना आपण आपल्या आळीवरती मारणार आहोत. तो कधी मारणार आहोत? आज आपला मोल्ट बसला तर आपण आज रात्रीच्याला आळीवरती लगेच चुना हा मारणार आहोत. म्हणजेच पाला जो ओला आहे तो पाला लगेच वाळला जाईल आणि आपल्या आळीला कसल्याही रोगाची बाधाही होणार नाही. यासाठी आपण आळीला पेसिंग देखील भरपूरही दिलेली आहे, जेणेकरून आज हा मोल्ट हा मोठा असतो. हा मोल्ट 48 ते 50 घंट्याचा हा मोल्ट असतो. यामध्ये आळीला ग्लासरीची बाधा होण्याची दाट शक्यता असते. यासाठी आपण या मोल्टमध्ये योग्य ती काळजी घेणं गरजेचं आहे. यासाठी पहिली काळजी म्हणजे ती म्हणजे आपण चुना मारणं फार गरजेचं आहे आणि त्यानंतर आपल्या आळीला पेसिंग देणंही फार महत्त्वाचं आहे. आणि पेसिंग दिल्याच्यानंतर आपण पाहू शकता या साईडने आपले जे पडदे आहेत, जे नेट आहे ते आपण खाली घेणं फार गरजेचं आहे. म्हणजे या नेटमधून आपल्या आतमध्ये हवा येते आणि हवाने आपल्या आळीला हवा लागल्यामुळे आपल्या आळीला कसल्याही प्रकारची रोगाची बाधाही होत नाही. यासाठी आपण नेट हे खालती सोडायचं आहे, ताडपत्रीवरती घेतले तरी चालेल, किंवा मग आपण दिवसातून 2 वेळेस नेट हे वरती घ्यायचं आहे, पुन्हा नंतर आणखीन डबल खाली सोडायचं आहे. आपली ताडपत्री जी आहे ती वरतीच राहून द्यायची आहे. म्हणजेच आपल्या आळीला कसल्याही प्रकारची रोगाची बाधाही होणार नाही. यासाठी आपण काळजी घेणं फार महत्त्वाचं आहे. आता आपला चौथा मोल्ट हळूहळू बसायला लागलेला आहे. ज्यावेळेस पूर्ण मोल्ट बसेल त्यावेळेस त्या मोल्टविषयी आपण सविस्तर अशी चर्चा पुढच्या व्हिडिओमध्ये करून घेऊया. तर शेतकरी मित्रांनो, आजचा व्हिडिओ आपण चालू करतोय. पुन्हा भेटूया नवीन माझ्यासोबत आपले शेती रेशीम त्या यूट्यूब चॅनलवरती.